इकडे शरद पवार यांचे निकटवर्तीय आणि सोनाई डेअरीचे चेअरमन Pravin Mane यांनी आज Ajit Pawar गटामध्ये प्रवेश केलाय. त्यांच्या या प्रवेशावरती Rohit Pawar यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे आपण पाहूयात.
त्यांचा मोठा व्यवसाय आहे, मोठी उलाढाल त्यांची खऱ्या अर्थाने आहे. ते मनापासून गेलेत का मारून मुटकून त्यांना तिथं घेऊन गेलेलं आहे हे खऱ्या अर्थाने आपल्याला बघावं लागेल. पण ते तिथं गेले असले तरी मला विश्वास आहे की तिथे असणारी जनता आणि कार्यकर्ते हे आपल्याबरोबर आहेत. त्यामुळे सुप्रियाताईंना जेवढी लीड गेल्या वेळेस इंदापूरमधून मिळाली होती त्यापेक्षा 5-10 हजारांनी लीड वाढलेली आपल्या सर्वांना बघायलाच मिळेल आणि सुप्रियाताई 3 लाख लीडली या मतदारसंघामधून परत एकदा खासदार होतील असा विश्वास लोकांमध्ये गेल्यानंतर आम्हा सगळ्यांना वाटतो.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.